शेतकऱ्यांचा लोकलढा, शेतकऱ्यांचा लोकलढा.
सिरसमार्ग येथे पाण्यासाठी जलत्याग आंदोलन. गेवराई तालुक्यातील सिरसमार्ग येथे सिंदफणा पट्ट्यातील एकशे चाळीस गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येत लोकलढा आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाअंतर्गत गेल्या पंधरा दिवसांपासून उपोषण सुरू केले आहे. जायकवाडी धरणाचे पाणी सिंदफणा नदी पात्रात सोडावे, सिंदफणा नदीवर साखळी बंधारे बांधावेत, जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून उपकालवा करावा, नदीजोड प्रकल्प गतीने राबवावे, मराठवाडा वॉटर ग्रीड योजनेत कृषी व उद्योगांना पाणी द्यावे या मागण्यांसाठी हे उपोषण सुरू आहे. मात्र पंधरा दिवसात तलाठी, अधिकारी, तहसीलदार अथवा जलसंपदा विभागाचे कोणीच दखल न घेतल्याने सोमवारपासून जलत्याग उपोषण सुरू केले आहे.
गेल्या पंधरा दिवसापासून गेवराई तालुक्यातील सिरसमार्ग येथे आम्ही एकशे चाळीस गावातील शेतकरी उपोषणाला बसले आहोत. शिरूर, निमगाव, माजलगावपर्यंतचे सिंदफणा काठचे शेतकरी या ठिकाणी आहेत. जायकवाडीचं पाणी सिंदफणा नदीमध्ये सोडावे, सिंदफणा नदी पात्रात साखळी बंधारे बांधावेत, मातोरी, मादळमय, पाडसंगी, गडी या हायवेलगत उप कॅनल करावा व नदीजोड प्रकल्प गतीने राबवावा, मराठवाडा वॉटर ग्रीड राबवावा या मागण्यांसाठी आम्ही इथं पंधरा दिवसापासून उपोषण करत आहोत. मात्र अद्याप तलाठी किंवा तहसीलदार, महसूल विभागाच्या एकाही अधिकाऱ्याने, कर्मचाऱ्याने या आमच्या उपोषणाची दखल घेतली नाही. या ठिकाणी साधी भेट द्यायलाही महसूल विभागाचे कोणीही आलं नाही. त्याच्यामुळं आज सोमवारपासून आम्ही पूर्ण जल जलत्याग करीत आहोत. पाणीही पिणार नाहीत अशी आम्ही भूमिका घेतलेली आहे. जोपर्यंत सरकार आमची, प्रशासन आमची दखल घेत नाही तोपर्यंत हे प्राणांतिक आमचं जलत्याग आंदोलन असणार आहे.
बसलो आहोत. आमच्याकडे सरकारने शासनाने दखल घेतली नाही, त्यामुळे आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. जल नाही घेणार आणि जेवण काहीच नाही करणार, अन्नत्याग करणार आहोत.
लोकलढ्याकरता एकशे चाळीस गावाचं सहकार्य आहे आणि हे कार्य खूप चांगलं आहे. आमचे सर्व कार्यकर्ते जलत्याग करून उपोषणाला जवळजवळ पंधरा दिवस बसलेले आहेत, तरी या कार्याला सर्व अधिकारी पदी अधिकाऱ्यांनी सहकार्य करावं, हे जनहिताचं कार्य आहे. एकतर एकशे चाळीस गावाला याचा फायदा होणार आहे, तरी सरकारने तात्काळ याचा निर्णय घेऊन आमचा आमचा हा प्रश्न सोडवा, आमची नम्रतेची विनंती आहे.